हे चोर भामटेच साले. लुटालुटीचा तर वारसा आहेच, माणुसकीची तर किंमतच नाही. नुसताच पैसा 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 पैसाच म्हणतात.
का रे, काय झालं?
अहो, आईची तब्येत बरी नव्हती म्हणून साहेबांच्या चॅरिटेबलमध्ये ऍडमिट केलं, चार पैसे वाचतील म्हणून. अहो, बिलात काय तर कमी करतील म्हणून साहेबांना भेटायला गेलो. अहो, तोंडावर नाही म्हटलं मला. अहो, हाडाचा कार्यकर्ता मी त्यांचा.
मग?
मग काय, तोंड पाडून खाली आलो. आणि बाहेर आल्यावर त्या सिक्युरिटीवाल्यानं 15 रुपयाच्या पार्किंगसाठी माझ्या संग वाद घातला.
काय नाही, त्यांचं बरोबर आहे, आपणच चुकलो. मेंढरासारखं यांच्या पाठीमागं लागायचं, यांचा जय जयकार करायचा. बस म्हटलं की बसायचं, उठ म्हटलं की उठायचं, पदरमोड करायचं, यांच्या पाठीमागनं फिरायचं. उपयोग काय? अरे, आपल्यासारख्या कार्यकर्त्याला किंमत नाही, तिथं सर्वसामान्य जनतेला हे काय विचारणार?